उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पहिल्याच दिवशी डिजिटल वर्गाचे उद्घाटन संपन्न. आज दिनांक 15 जून 2024 शनिवार रोजी संस्थेचे अध्यक्ष माननीय रवीजी बेलपाठक व संस्थेचे सन्माननीय सदस्य माननीय युवराज आबा करणकाळ यांच्या हस्ते इयत्ता पाचवी ते दहावी वर्गासाठी डिजिटल वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. आधुनिक शिक्षणात विद्यार्थी अग्रेसर राहावेत हा हेतू संस्थेचा आहे. संस्थेला 108 वर्षापासून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहे. याशिवाय भौतिक सुविधा निर्माण करीत आहे. त्या अनुषंगाने बदलत्या काळानुसार डिजिटल शिक्षणाचे महत्त्व पाहता डिजिटल वर्गाचे उद्घाटन शैक्षणिक वर्ष 2024-25च्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच नूतन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत झांज पथकद्वारे करून बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय व्ही. एन. हालकारे, उपमुख्याध्यापक सौ जे. जे. जोशी, पर्यवेक्षक S. D. Kulkarni, Shri S. P. Bhamre तसेच शिक्षकवृंद, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
दहावी पास झालेले गुणवत्तेत 90च्या वर ज्या मुलांना मार्क मिळाले, अशा विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार किसोको न्यू सिटी हायस्कूलमध्ये ठेवण्यात आला. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बेलपाठक रावसाहेब, मुख्याध्यापक हलकारे सर व सगळं इतर शिक्षक वृंद आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी आज सरांना विचारलं की 90 टक्क्यापेक्षा किती मुलं आहेत, 80 टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले किती आहेत, 70पेक्षा किती मुलं आहेत. मला सरांनी सांगितलं की आपल्या या शाळेत सर्व मिडल क्लासचे विद्यार्थी आहेत, ज्यांचे पालक छोटा मोठा उद्योग करत असतील, छोटी मोठी नोकरी असेल, असे त्यांचे सगळे पालक आहेत. आणि मी माझ्या वतीने व संस्थेच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगेल की ज्या परिस्थितीमधून आपल्या आईवडिलांनी आपलं शिक्षणासाठी प्रवेश दिलेला असतो, दहावीपर्यंतचं शिक्षण हे कमी याच्यात होतं. दहावीनंतरचं जे शिक्षण असतं, आजचा युग असा आहे, खर्च फार लागतो. तर आपण ती जाणीव ठेवायची आपल्या आईवडिलांची, आपल्या आईवडिलांच्या परिस्थितीची, आणि आपण भविष्यामध्ये कसं आईवडिलांचं नाव निघेल, आपल्या गुरुजनांचं नाव निघेल, याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं. तर बरेचसे मुलं असे बघतो की आता कोणीतरी पैशावाल्याचा मुलगा त्या शाळेत असतो आणि एक मिडल क्लास असतो, गरीब असतो, तो त्या शाळेत विद्यार्थी जातो. मग तो आईवडिलांकडे हट्ट करतो की नाही, त्या मुलाला असेच कपडे घेतले, मला असेच पाहिजे, त्या मुलाला अशीच बॅग घेतली, मला अशीच पाहिजे. तर आपण आपली जिद्द जर ठेवली तर भविष्यामध्ये तुम्ही खरंच मोठे, आता आपण बघितलं की आपल्याकडे कलेक्टर होऊन गेले, SP होऊन गेले, ते अगदी झोपडीमध्ये राहणाऱ्या मुलं हे कलेक्टर झाले, IAS झाले. तर आपण सुद्धा असाच परिश्रम करून असा मोठ्या पदावर जाल, मी अशी अपेक्षा करतो. माझे दोन
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.